म्हणजे येणाऱ्या बरोबर, म्हणजे येणाऱ्या सीझन मध्ये चंदर हा करारावर पडताना पण आले होते का मागण्या?
बैल आपण करारावर देणार आहे यावर्षी, करारावर पाळणार आहे. म्हणजे भरपूर येतात आम्हाला बैल, पहिल्या वर्षापासून मागण्या होत्या का आम्हाला बैल द्या विकत.
मैदानामध्ये आल्यानंतर सकाळपासून नाव दिलं होतं पण जोरत नव्हतं.
कोणी जोडणं झाला, दीर्घोंड्या नाव होता आपलं.
अशी किती मैदानं झाली जोर नाही झालं चंदरला?
प्रत्येक मैदानात जोडणं होत 100% सर्वांना देईन, पण वेळेनुसार देईन, कारण सध्या आता वेळ आमची जशी वेगळा प्लॅन आहे बैलाचा, नियोजन वेगळा करायचा आहे आम्हाला.
देईल. बरोबर बरोबर, वेगळं नियोजन असेल. बरोबर, म्हणजे कुठेतरी काही जणांनी शब्द देऊन ठेवल्यात.
बैल आपल्याला 3 वर्षानंतर आपल्या नावावर बैल पळतो, आता आपल्याला बैल दुसऱ्या नावावर पळवायचा आहे. कुठून सुगाड या मैदानामध्ये पळतो, सीधाच पळतो, तास नाही काहीच नाही, खांद्यावर जुकार पण नव्हता, खाली नथ होती बैलाला, तरी पण एक चेकड्याने निकाल घेतला होता बैल.
दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
चांगली अशी आज चंदरची या उसरणे मैदानामध्ये गाडी झालेली आहे, सांगा ना गाडीविषयी.
गाडी आपला शिवा पायरा होता, कैलास शेठ मते कशेले यांचा शिवा होता पायरा आज, आणि मैत्रीपूर्ण गाडी झाली पिस्टन बरोबर गंधारीच्या,
म्हणजे किस्मतच्या धावणीचा शिवा.
किस्मत आवीचा शिवा
बरोबर आहे. आणि गाडी कोणासोबत झाली?
पिस्टन गंधारीचा.
गांधारीच्या पिस्टन सोबत गाडी झाली. आणि इथं मैदानामध्ये गाडी जमली का बॅनरवर जमली होती?
नाही मैदानामध्ये आपलं दीर्घोंड्यावर नाव होता आज सकाळपासून, तर नाव बी काढला होता, तिथे आलं मैत्रीपूर्ण इचराला वर चला करू,
बरोबर आहे. म्हणजे मैदानामध्ये आल्यानंतर सकाळपासून नाव दिलं होतं पण जोरत नव्हतं.
कोणी जोडणं झाला, दीर्घोंड्यावर नाव होता आपलं.
अशी किती मैदानं झाली जोर नाही झालं चंदरला?
प्रत्येक मैदानात जोडणं होत, पण अशीच मग कोणी बी इथं विचारायला छोट्या छोटी गाडी होते आपली मैत्रीपूर्ण.
बरोबर आहे. आणि जो आज शिवा पलवला, मला पहिल्यांदाच पलवला का शिवाजी सोबत?
शिवा पहिल्यांदाच पळवला, शिवा म्हणजे चांगलीच गाडी पळाली शिवा बरोबर आज.
बरोबर आहे. किस्मत आणि चंदर तर कायम पलतोच, आणि त्याच्यानंतर आज शिवा पहिल्यांदा पलवला, कसं वाटलं? म्हणजे ड्रायव्हर कोण बसवला, काय बोलाल?
ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर होता आपला, कशेला वाल्यांचा कोणाचा पैरा असला तर ड्रायव्हर पंकज असतो.
पंकज चांदक, पंकजच असतं. बरोबर आहे. आणि ज्या आता तुम्ही बघत असाल गाडीचं जे काही नियम होतं आज गाड्या न्यायचं, याचं प्रवीण दादाचं काय बोलाल?
नियम एकच नंबर करतात उसाटण्यावाले नियम, असं कोणच नियम करत नाही. उसाटणं वा मैदानात नियम चालतात ते कुठल्याच मैदानात चालत नाही, त्यांचा नियम म्हणजे एकदम काटोकाट.
काटोकाट.
तेवढ्या शर्ती घेतल्या तरी गाडा मालक ऐकत नाही, अजून 20-25 शर्ती वाढवल्या आणि पूर्ण केल्या शर्ती, ताई कोणाला बोलायला चान्स नाही, पण गाडा मालक नियम पाळत नाही.
बरोबर, नियम पाळत नाही. आणि तुम्ही एक गाडा मालक असताना अजून गाडा मालक मैदानामध्ये लवकर कसं यायचं ते काय आव्हान कराल तुम्ही?
मी गाडा मालकांना परत सांगतो का तुम्ही लवकर येऊन लवकरात लवकर शर्ती करायच्या मागे लागा, नंतर संध्याकाळी आपल्याला काही गर्दी होत नाही, कोणाला बोलायला चान्स नाही.
लवकर लवकर शर्यती करण्याच्या मागे. बरोबर आहे. आपण कायम बघतो मैदानामध्ये आल्यानंतर गाड्या खूप लेट होतात. काही काहींच्या आता आयोजकांनी नियम करले आहेत की आम्ही फक्त 130 ते 120 गाड्या घेऊ का, तर कोणाची गाडी राहायला नको, तर गाडा मालकाने अजून लवकर कसं यायचा? जसं आता बघतो आपण 7 फेऱ्यांची 3 फेऱ्यांची मैदानं असतात, 7 वाजता आपण तिथे त्या मैदानाला पोहोचतो, असं नियम मुंबईला पण लागले पाहिजेत.
आता यो ना श्रीनाथ केसरी झाला, इथे लोक 4 दिवस अगोदर वस्तीला गेली होती मुक्कामाला तिथे गाडी पळवासाठी. मग तुम्ही मुंबईला का ना लवकर येऊ शकत? तुम्ही मुक्कामाला आता एवढा खर्च करून तर आपल्या मुंबईला पण 1 तास लवकर या ना, नियम निघला पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे नियम निघला पाहिजे.
आणि तुम्ही नियम पाळला तर मुंबईचा डाव पण निघेल का? मुंबईचे गाडा मालक घाटावर तर घाटावर लवकर येतात, मुंबईला बी लवकर येतात.
बरोबर आहे. म्हणजे आपल्या एक बिंजोरची एक वेगळी लेवल दिसेल.
बिंजोडची लेवल दिसली पाहिजे, ते लेवल आपल्या मुंबईला चालवायला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
आपला खेळ म्हणजे बिंजोडचा आहे, 3 फेऱ्याचा खेळ नाही आपला.
बिंजोरचा खेळ आहे. बरोबर आहे. आणि जसं आता चंदरला खूप सारे आता तुम्ही बघतात मागं पण खूप साऱ्या चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये पळतो, याच्या पुढे पळणार आहे. आता पुढची वाटचाल कशी असेल चंदरची?
पुढची वाटचाल आता भरपूर जणांचे आपले पैरे झालेले आहेत, म्हणजे आता आपला पळणार आहे बैल 16 इथे 14 तारखेला उंबरवेड्याला पळणार आहे बैल, शुक्रवारी परवा.
14 तारखेला उंबरवेड्याला, म्हणजे शुक्रवारी येते, शुक्रवारी. आणि तिथं पण मला वाटतं एक नामांकित मैदान, त्याच्यानंतर पुढच्या मैदानामध्ये मैदान होणार आहे तो. जसं तिथं पण एक पट्टीचा नियम असणार आहे, काय बोलाल तुम्ही?
तो नियम पण चांगला आहे, पण भरपूर जणांना वाटतोय ना काय चंदर शेवटच्या पट्टीवरनं पळत नाही. चंदर सर्व पट्टीवरनं पळायला बसले, त्याला बैल पाहिजे बस खाली.
बरोबर आहे,
साईडचा नंदी आहे ना तो चांगला पाहिजे पळणारा, चंद्र कुठेही पळायला बसले.
बरोबर आहे, बरोबर. पंकज विषयी काय दोन शब्द बोलाल? खूप वेळा पळवले त्यांनी गाडी चंदरची.
पंकजला आज मी भरपूर याला पळवलंय की पंकजला आज चांगला टेक जरा आकलाची वेगळी कर बैलाला, मी सांगतो तशी बैलाला शेपवच ठेवात, बैल गाडी नाही बघणार काहीच नाही बघणार.
बरोबर आहे,
त्यांनी तोच काम केला आणि एकच नंबर बैल पळाला शिवाय जोडीला, ती माणसं खुश झाली चंद्र पळाला.
बरोबर आहे. आणि एक जुनी आठवण सांगतो, मागच्या वर्षाची उसाटणे मैदानामध्ये पंकजनीच गाडी पळवली होती. मला वाटतं चंदरच्या गळ्यातली पट्टी सुटली होती आणि बाहेर गेला होता बैल, तरी सुद्धा तुम्ही पण इथं नव्हता मैदानामध्ये, तरी गुलाल घेतला होता. काय बोलाल?
बैल सुटून सुगाड या मैदानामध्ये पळतो, सीधाच पळतो, तास नाही काहीच नाही, खांद्यावर जुकाड पण नव्हता, खाली नथ होती बैलाला, तरी पण एक छेकड्याने निकाल घेतला होता बैलाने.
निकाल घेतला होता, म्हणजे ती आठवणीची. आणि मला वाटतं चंदरची आता परत सोशल मीडियावर सर्वात जास्त व्हायरल होणारी तीच गाडी आहे.
आठवणी तीच व्हिडिओ आहे.
बरोबर आहे. आता जो मैदानात तुम्ही सांगितलं आयोजन नियोजन खूप चांगलं आहे. आता मुंबईचं काही नियोजन पण तुम्ही बघता खूप चांगलं आहे. गरीबाची बैल, आता बघा एक महत्वाचा प्रश्न घेतो, तुम्ही तर देतच असतात, अजून गाडा मालकाही आपला जो नंदी उजेरात आहे ना, तर अजून कुणाचा वासरू किंवा काही नंदी उजेरात यावा त्याच्यासाठी काय प्रयत्न करावा, द्यावा त्यांना, काय बोलाल?
मी तर प्रत्येकाला बैल देतो, मागतात त्यांना, पण मी आता काय सांगतो म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून सध्या आपले 4-5 मैदान बैल मागू नका, म्हणजे कसं आपण नाही कोणालाच बोलत नाही. सध्या माझा बैलाचं नियोजन जरा वेगळाच आहे. सध्या युट्यूबच्या माध्यमातून गाडा मालकांना ज्यांना बैल 100% सर्वांना देईन, पण वेळेनुसार देईन, कारण सध्या आता वेळ आमची जशी वेगळा प्लॅन आहे, बैलाचा नियोजन वेगळा करायचा आहे आम्हाला.
देईल. बरोबर, बरोबर, वेगळं नियोजन असेल. बरोबर, म्हणजे कुठेतरी काही जणांनी शब्द देऊन ठेवल्यात,
बैल आपल्याला 3 वर्षानंतर आपल्या नावावर बैल पळतो, आता आपल्याला बैल दुसऱ्या नावावर पळवायचा आहे.
म्हणजे येणाऱ्या, बरोबर, म्हणजे येणाऱ्या सीझन मध्ये चंदर हा करारावर पडताना पण विकला नाही जाणार, विकला नाही जाणार ना.
बैल आपण करारावर देणार आहे यावर्षी, करारावर पळणार आहे म्हणजे देणार आहे. हा विकला जाणार नाही बैल, बैल आपल्याच घरी आहे करारावर दिला तरी, आणि 100% या वर्षी करारावर देणार बैल.
बरोबर, म्हणजे करारावर, म्हणजे कुठेतरी बघा ते चांगले दिवस तर तुमचं आहेतच, पण अजून काय आपला हा खेळ आहे ना, हा खूप मोठा होत चाललाय.
हा
आणि त्याच्यानंतर ह्या अशा मागण्या, मग विकत घेण्याची मागणी आली असेल जरी कराराची आली असेल तर,
विकत घेणे आम्ही विकणार नाही बैल, भरपूर येतात आम्हाला बैल, पहिल्या वर्षापासून मागण्या होत्या का आम्हाला बैल द्या विकत, पण आम्हाला बैल विकायचा नाही.
पण आले होते का मागण्या?
बैल आमच्या बैलांना नाव केले 3 वर्ष, आमची इच्छा आहे का दुसरं बी नाव आपल्या बैलात, म्हणून बैल आपण करारावर देणार यावर्षी.
बरोबर आहे. आणि एक शिंगी म्हणून त्याची आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओळख आहे, काय बोलाल?
एक शिंगी तरी ओळख आहे घाटावर पण, आम्ही घाटावर गेलो होतो मोरगावला, तिथे सुद्धा पण कुठला एक शिंगी आहे का नाही जमणार.
नाही जमणार, म्हणजे कुठेतरी एक त्याचा एक वर्चस्व निर्माण झालंय.
हा वरचे सर
बरोबर आहे. आता जास्त वेळ नाही घेत, अंधारात आपण झाले, आता गुलाल पण घेतलाय, असाच गुलाल घेत राहा आणि लवकरच चांगल्या कराराची एक चांगलीशी बाईट पण आपल्या चॅनलवरती होऊन जाऊ द्या.
कराराची बाईट बी होईल ना, थोड्या थोड्या दिवसात तुम्हाला नवीन खरेदी बघायला भेटणार.
धन्यवाद आणि अशीच वाटचाल चालू ठेवा.
धन्यवाद.